घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
भारतीय जनता पार्टीचा. भारतीय जन.
भारतीय जनता पार्टीचा,
जरा पुढे असे पुढे आत सरका सरका.
भारतीय जनता पार्टीचा.
राज्याचे मत्स्योद्योग बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांची विकासाभिमुख कार्यपद्धती सर्वश्रुत आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्यामुळे चर्मकार समाज बांधवांचे प्रलंबित विकास प्रश्न मार्गी लागतील हा विश्वास असल्यामुळेच आज भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केल्याचे संत रोहिदास चर्मकार सेवाभावी संस्था मुंबई महाराष्ट्राचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय उर्फ छोटू कदम यांनी सांगितले. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते ओम गणेश बंगल्यावर आज संजय कदम यांच्यासह सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळ शाखा कणकवलीचे तालुकाध्यक्ष महेंद्र चव्हाण, चर्मकार समाजाच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी तसेच युवा संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष आनंद जाधव यांनी भाजपात जाहीर पक्षप्रवेश केला. भगीरथी भोईर प्रतिष्ठान महाराष्ट्राचे अध्यक्ष दिनेश भोईर यांनी श्री संजय उर्फ छोटू कदम यांच्या भाजपा पक्षप्रवेशाला समर्थन देत भाजपाचे कमळ हाती घेतले. यावेळी भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संजना सावंत, भाजपा युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, राजू पेडणेकर, पप्पू पुजारे, सागर राणे आदी उपस्थित होते. यावेळी सांगेल येथील अमित चव्हाण, सावंतवाडी म्हापण येथील संदीप चव्हाण, प्रशांत निरवडेकर, अरुण चव्हाण, अमोल चव्हाण, दीपक परब, योगेश परब, सागर चव्हाण, प्रवीण कदम, सीताराम जाधव, राजू आमरडकर, दीपेश चव्हाण, संतोष जाधव, सौ मयुरी चव्हाण, सुजाता कदम, स्मिता चव्हाण, प्रियांका कदम, प्रिया निरवडेकर, काजल कदम, प्रशांत फोंडेकर, प्रशांत जाधव, अनिरुद्ध जाधव, विशाल कदम, आंबोली येथील श्री अरुण चव्हाण, प्रसाद चव्हाण यांनी भाजपात पक्षप्रवेश केला. आज आपण भारतीय जनता पार्टीमध्ये पालकमंत्री नितेश राणे यांच्या नेतृत्वाखाली पक्षप्रवेश केलेला आहे. कोणी कोणी नेमका पक्षप्रवेश केलेला आहे, पदाधिकाऱ्यांची नावं सांगा, संघटनांची नावं सांगा आणि पक्षप्रवेशाचा उद्देश.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे मत्स्य विकास आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेशजी राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज मी स्वतः संत रोहिदास सेवाभावी संघटना या राज्यस्तरीय संघटनेचा मी स्वतः संस्थापक अध्यक्ष आहे.
पदाधिकारी, पुन्हा सिंधुदुर्ग जिल्हा चर्मकार समाज उन्नती मंडळाचे आमचे कणकवली तालुक्याचे अध्यक्ष, त्यांचे पदाधिकारी आणि युवा संकल्प प्रतिष्ठान कणकवलीचे स्वतः अध्यक्ष, आम्ही तिघांनी आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर आम्हाला आमच्या प्रवेशाला आम्हाला सपोर्ट देण्यासाठी आमची कार्यपद्धतीवर आमचा विश्वास ठेवून या ठिकाणी भागीरथी भोईर प्रतिष्ठानचे स्वतः संस्थापक अध्यक्ष मुंबईवरून खास इथे या ठिकाणी प्रवेशासाठी आलेले आहेत. साहेब, आज या ठिकाणी चर्मकार समाजाचे जे विविध प्रश्न आहेत, ग्रामीण भागातले जर प्रश्न तुम्ही बघितले तर आजही दलित वस्त्यांमध्ये आमच्या पायवाट नाही आहे, स्मशानभूमीचे प्रश्न आहेत, समाज मंदिरांचे प्रश्न आहेत. मी महाराष्ट्र राज्याचा अध्यक्ष असल्यामुळे माझ्या सात ते सात जिल्ह्यांमध्ये कार्यकारिणी काम करतात. मी प्रत्येक जिल्ह्यात गावागावापर्यंत मी पोचलेलो आहे, गडचिरोलीच्या ग्रामीण गावापर्यंत मी पोचलेलो आहे. आज त्या ठिकाणी जर बघितलं तर जायला स्ट्रीट लाईट नाही, दलित वस्त्यांमध्ये पाण्याचे प्रश्न आहे, समाज मंदिर आमची उद्घाटनाच्या प्रतीक्षेने पण आहे, काही काही समाज मंदिर गावामध्ये झालेले पण आहे, असे काही प्रश्न आहेत. आणि आम्हाला खात्री आहे, यापूर्वी सुद्धा आम्ही आदरणीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पूर्वी होतो, पण मागची पाच सहा वर्ष आम्ही त्यांच्यापासून थोडेसे लांब होतो. पण आज आम्हाला विश्वास आहे, मला, माझ्या समाजाला, माझ्या संस्थेला, सर्व समाज बांधवांना विश्वास आहे की आमचे जे प्रलंबित प्रश्न आहेत समाजाला जर न्याय देऊ शकतात तर आदरणीय राणे साहेब आणि त्यांची फॅमिली म्हणजे माझे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, हे सर्वजण आम्हाला न्याय देतील आणि आमचे प्रश्न सोडवतील असं आदरणीय पालकमंत्री साहेबांनी आम्हाला शब्द पण दिलेला आहे आणि ते पूर्ण करतील याची मला आज खात्री आहे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.